नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज माझा बर्थडे आहे आणि 8 जानेवारी आजचा रोजी माझा बर्थडे असतो. तर आदितीने रेड वेल्वेटचा केक आणायला सांगितला होता आणि नेहमीसारखाच आम्हाला झालेला होता उशीर. आमचे जेवण पूर्ण झाल्यानंतर आम्ही हा केक कट केलेला आहे, कारण आमचं शेतातलं काम चालू होतं आणि घासाला देखील पाणी भरायचं होतं. रात्री उशीर झाला होता सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर आणि सोमवार असल्यामुळे आमच्या ज्या अक्का आहेत त्यांना देखील उपवास होता. सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर आम्ही हा केक कट केला आणि अशा पद्धतीने जो केक आहे अशा पद्धतीने आर्यननी आणि आदितीने पूर्ण छोटंसं असं सजावट करण्याचा प्रयत्न केला होता, पण खूप उशीर झाला होता आणि मला अजिबात आवडत नव्हतं की उशीर झाला, कंटाळा आला आणि नंतर मला सगळं आवरावं लागतं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण त्यांना प्लॅन कॅन्सल करायला लावला की किंवा ते बलून वगैरे लावून काहीतरी करायचा प्रयत्न करतात मुलं, त्याच पद्धतीने करत होते. तर छोट्याशाच पद्धतीने मला हे सेलिब्रेशन करायचं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही मुलं आणि मी आम्ही हे असं छोटंसं सेलिब्रेशन केलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
अयो.
तर आदितीचीच फरमाईश होती की तिला रेड वेल्वेट केक पाहिजे होता माझ्यासाठी आणि तिने तोच आणायला लावलेला आहे.
पप्पा काढा.
उचला उचला सावधा. हातचा केक हात कापला. चाकू ऐसे रखता है.
अयो, खायच्या अगोदर ढेकर आले तुला आणि तू कसं केक खाणार रे?
सुनीता नाव टाकलं, सुनीता पाहिजे.
पप्पा काढा.
उचला उचला सावधा. हातचा केक हात कापला. चाकू ऐसे रखता है.
कारण 2-3 वर्षापूर्वी केक 2-3 वर्षापासून केक आणलेला नव्हता, तर आज आदितीची फरमाईशमुळे केक आलेला आहे. आणि नेहमीच घरात केक येतो असं नसतं. तर 2-3 वर्ष झाले असेल जेव्हा मी पूर्वी राहत्याला राहायची, माझी बहीण नेहमी माझ्यासाठी केक घेऊन यायची. मला आजही आठवतं आणि मला सकाळीच तिची आठवण आली होती. तर अशा पद्धतीने रेड वेल्वेटचा केक आदिती आणि मुलांची हौस म्हणून जर चला तर हा बर्थडे माझा छोटासा झालेला आहे आणि मुलांना खूपच हौस असते. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया.
Happy birthday to you. Happy birthday To you. Happy birthday, dear mummy. Happy birthday to you.
Happy birthday to me, happy birthday to me.
पेनमध्ये
पाय
पेनमध्ये
धर आर्यन, आर्य चल. अय्या, thank you. Greeting card दिलं. दिवसभर तयार करत होता माझं दादा. मस्त आहे ना ग्रीटिंग कार्ड पण छान. नका, तुम्ही खा, तुम्ही खा. अरे अंशला दे.
फुल देऊ तुला? दे फुल. मम्मी.
तुम्हाला केक नाही दिला, तुम्हाला केक नाही दिला, दादाने दिला, दीदीने दिला. <laughs>
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत टाटा बाय.